आजच्या video मध्ये असं काही होणार आहे जे आजपर्यंत पूर्ण टेक्सटाईल मार्केटच्या व्हिडिओमध्ये कधीच नव्हतं झालं. पर्णिका इंडियामध्ये हे सर्व स्टॉक्स मेंटेन आहेत, वेगवेगळे fabrics, designs, patterns according. Bhagalpuri cotton, Chanderi cotton या टाईपच्या कॉटन्स बरोबर सुद्धा तुम्हाला व्हरायटीज अवेलेबल होऊन जातात. कलर चार्टची गोष्ट करूया तर लाईट, डार्क, डस्टी, पेस्टल प्रत्येक टाईपचे कलर चार्ट तुम्हाला इकडनं अवेलेबल होत असतात. मंडळी, आजचा video असणार आहे खूपच खास, कारण का आजच्या video मध्ये असं काही होणार आहे जे आजपर्यंत पूर्ण टेक्सटाईल मार्केटच्या व्हिडिओमध्ये कधीच नव्हतं झालं. हे जितके पण सॅम्पल्स आहेत ना ते आजच्या 7 ते 8 मिनिटाच्या या video मध्ये आपण कव्हर करणार आहोत. तुम्ही म्हणशाल शक्य कसं आहे मॅडम, तर पाहूया वन बाय वन डिझाईन्स फटाफट. मंडळी, हे जे कलेक्शन्स आहे ना यांना स्पेशली म्हटलं जातं ब्रॉकेट किंवा जेकार्ड डिझाईन्स. आता तुम्ही पाहू शकता ब्रॉकेट किंवा जेकार्ड डिझाईन्स मध्ये असतात वेगवेगळे कन्सेप्ट. वेगवेगळे कन्सेप्ट म्हटलं म्हणजे काय, तर त्याच्यात असतं नऊवारी, पैठणी, धर्मावरम, कांजीवरम किंवा मग प्युअर बनारसी साड्या. वेगवेगळ्या रिलिजन्स प्रमाणे, वेगवेगळ्या एरिया प्रमाणे साड्यांची वेगवेगळी नाव आहेत आणि ज्याच्या अकॉर्डिंग डिझाईन्स पॅटर्न्स मध्ये थोडासा चेंजेस आणि फॅब्रिक मध्ये थोडासा फरक असतो. तर मंडळी, जर तुम्हाला हे सर्व कलेक्शन परचेस करायचे आहे तेही अगदी फॅक्टरी रेटमध्ये, तर तुम्हाला कुठे यायचं आहे? यावं लागणार आहे पर्णिका इंडिया सुरतला, कारण पर्णिका इंडियामध्ये हे सर्व स्टॉक्स मेंटेन आहेत, वेगवेगळे फॅब्रिक्स, डिझाईन्स, पॅटर्न्स अकॉर्डिंग आणि तेही A1 quality सोबत फॅक्टरी रेटमध्ये. डिझाईन्स कलेक्शन तुम्ही फक्त पाहत जा मंडळी. एखादा आर्टिकल जर तुम्हाला आवडला ना तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन घ्या, जेणेकरून त्याची डिटेल आमच्या ऑनलाईन टीम मेंबर्स कडनं घेणं तुम्हाला अगदी इझी होणार आहे. आता ही डिटेल्स तुम्हाला कशी मिळवायची तर स्क्रीनवर नंबर फ्लॅश होत आहे, त्याच्यावर तुम्हाला करायचा आहे बस कॉल आणि इन्क्वायरी. तुम्हाला जी पण इन्फॉर्मेशन पाहिजे आमच्या टीम मेंबर्स कडनं तुम्हाला मिळणार आहे. आता गोष्ट करूया या सर्व आर्टिकल्स मध्ये फॅब्रिक्स कुठले यूज होतात, तर मंडळी सर्वात महत्वाचा फॅब्रिक असतं प्युअर सिल्क मध्ये. प्युअर सिल्क मध्ये याच्यात भरपूर व्हरायटीज रेडी होत असते. त्याच्यासोबत सोबत तुम्हाला बलाटन सिल्क आहे, डायट सिल्क आहे किंवा मग आता सध्या ऑर्गेन्झा, जॉर्जेट वर सुद्धा ब्रॉकेट डिझाईन रेडी केली जाते. शिवाय जर तुम्हाला पाहिजे असतील दुसऱ्या अजून फॅब्रिक्स मध्ये तर ज्याच्यात तुम्हाला मिळणारे भागलपुरी कॉटन, चंदेरी कॉटन या टाईपच्या कॉटन्स बरोबर सुद्धा तुम्हाला व्हरायटीज अवेलेबल होऊन जाते.
वेगवेगळे फॅब्रिक्स आहेत किंवा शालूमध्ये जर आपण म्हणू तर साटिन सिल्क जो फॅब्रिक असतो ना तो जास्त यूज होतो आणि शालू पॅटर्न आपल्या महाराष्ट्रात चालत असते. आता तुम्ही पाहू शकता कितीतरी डिझाईन्स पॅटर्न्स आज तुम्हाला मी दाखवत आहे, कारण की पर्णिका इंडियामध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन्स अवेलेबल होत असतात. आता तुम्ही पाहू शकता फिगर मोटिव्ह आहे, बुटा पॅटर्न्स आहेत किंवा मग हेवी पल्लू सोबत तुम्हाला आर्टिकल्स मिळत असतात. तर आता हे झालं साडीची पूर्ण डिस्क्रिप्शन. आता जरी वगैरे यूज होत असेल तर त्याच्यात काय असतं, तर जरी जर यूज होत असेल ना मंडळी तर जरीमध्ये सुद्धा भरपूर प्रकार असतात, क्वालिटी वाईज वेगवेगळे कन्सेप्ट असतात. आणि गोष्ट करूया शेड्सची, तर शेड वाईज सुद्धा कन्सेप्ट वेगवेगळे असतात, जसे की गोल्डन जरी, सिल्वर जरी किंवा कॉपर जरी आता भरपूर चलनात चालते. त्याच्याशिवाय गोल्डन जरीमध्ये सुद्धा वेगवेगळे शेड्स असतात, ब्राईट, जास्त गोल्डन, डस्टी गोल्डन, तर तुम्हाला तसे सुद्धा कन्सेप्ट तिथे पाहायला मिळणार आहेत. तुम्ही पाहू शकतात वन बाय वन कलेक्शन्स मी दाखवत जात आहे मंडळी. तर तुम्हाला कन्सेप्ट आवडले असतील, एखादे कलर आवडला असेल, डिझाईन आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेणं विसरू नका, जेणेकरून इझी होणार आहे. कारण एवढ्या साड्या मी आज तुम्हाला दाखवणार आहे ना, एवढे सारे डिझाईन्स मी तुम्हाला दाखवणार आहे ना की तुम्हाला स्वतःला आठवण राहणार नाहीये की मी आता नेमकी कुठली डिझाईन पाहिली आहे. तुम्ही पाहू शकतात या पद्धतीने सुंदर सुंदर फॅब्रिक्स, मग लटकन वगैरेची गोष्ट करू, ॲसेसरीजची गोष्ट करू तर वेगवेगळे लटकन ॲसेसरीज सोबत तुम्हाला आर्टिकल्स मिळत असतात. आता पर्णिका इंडियाची गोष्ट करूया ना मंडळी, तर तुम्ही पाहू शकता पर्णिका इंडियामध्ये यूज कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळत असतं सिल्क कन्सेप्टमध्ये. व्हरायटीजची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता हे तर फक्त सॅम्पल्स आहेत मंडळी, आणि या प्रत्येक आर्टिकल्समध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन पॅटर्न ऑप्शन सुद्धा मिळणार आहेत. कलर चार्टची गोष्ट करूया तर लाईट, डार्क, डस्टी, पिस्टल प्रत्येक टाईपचे कलर चार्ट तुम्हाला इकडनं अवेलेबल होत असतात. आणि गोष्ट करूया कन्सेप्टची तर तुम्हाला तुमचे एरिया अकॉर्डिंग कन्सेप्ट सुद्धा मिळून जातील. जसं की आता हा ओपन केलेला पीस तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि छान दिसत आहे ना. तर या पद्धतीचे लेटेस्ट कलेक्शन सुद्धा आहे. चंद्रकोर म्हणा, रुद्राक्ष डिझाईन म्हणा, वेगवेगळ्या बुट्यांची डिझाईन म्हणा, किंवा मग आपण म्हणतो 1000 बुटा, 5000 बुटा, पटली पल्लू पॅटर्न सुद्धा तुम्हाला आमच्याकडे ब्रॉकेट आणि जेकार्ड पॅटर्न्स मध्ये पाहायला मिळणार आहेत. तर मंडळी हे सर्व कलेक्शन्स आजच्या व्हिडिओमध्ये जे मी कव्हर केलेले आहेत ना, हे जर तुम्हाला परचेस करायचे असतील तर त्याच्यासाठी काय करावं लागणार आहे, व्हिजिट करायची आहे parnika india सुरतला येऊन, किंवा मग तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, व्हिडिओमध्ये स्क्रीनवर नंबर फ्लॅश होत आहे म्हणजे त्याच्यात तुम्हाला मिळणारे PDF photos तुमच्या व्हॉट्सअपवर, त्याच्यातनं तुम्ही सिलेक्शन करू शकता. रिसिलेक्शन करण्यासाठी तुम्ही video कॉलचा यूज करू शकता आणि video कॉलवर सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही तुमची ऑर्डर जी आहे ना ती फायनलाइज करू शकता, म्हणजे की कन्फर्म करू शकता. 7 ते 8 दिवसात तुमच्या डोर स्टेपवर पार्सल सही सलामत येणार आहे, याची पूर्ण गॅरंटी parnika india घेत असतं म्हणजे, कारण का तुमच्या पार्सलचं आमच्याकडनं इन्शुरन्स सुद्धा कन्फर्मली झालेलं असतं. आणि ह्या टाईपचे भरपूर कलेक्शन्स तुम्हाला इकडनं अवेलेबल होतात. आणि जर ही सर्व व्हरायटीज तुम्हाला प्रत्यक्षात येऊन पाहायची असेल, फॅब्रिक क्वालिटी जर फील करायची असेल, फॅक्टरी रेटमध्ये हे सर्व कलेक्शन्स तुम्हाला परचेस करायचे असतील आणि एवढं सर्व कलेक्शन पाहण्याचा अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर parnika india सुरतला नक्की व्हिजिट करा मंडळी. ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे.
आणि पिकअप अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी तुमच्यासाठी आमच्याकडे अवेलेबल आहे. तर म्हणजे कलेक्शन तर अजून भरपूर उरलेलं आहे आणि video मध्ये टायमिंग लिमिट आहे, तर उरलेलं कलेक्शन पाहण्यासाठी तरी होईना तुम्हाला काय करायचंय, व्हिजिट करायची आहे parnika india सुरतला येऊन.